Sahyadricha Rakhandar news and entertainment. Warora Bhadravati विधानसभेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार मुकेश जिवतोडे यांना आदिवासी समाज आदिवासी सगा समाज संघटनेचा जाहीर पाठिंबा मिळाला आहे. या पाठिंब्यामुळे निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आदिवासी सगा समाज संघटनेने वरोऱ्यात आयोजित केलेल्या सभेत हा निर्णय घेतला. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मुकेश जिवतोडेंच्या सामाजिक कार्याचा गौरव केलाय. त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लढा दिला असून बेरोजगारांसाठी रोजगार निर्मिती तसेच सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी केलेल्या कामांची संघटने संघटनेने प्रशंसा केली आहे. संघटनेने त्यांच्या प्रमुख मागण्यांसह जीवतोडेंना पाठिंबा दर्शवला. यात आदिवासी समाजाच्या समस्या सोडवणे, बेरोजगार तरुणांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणे आणि पेन ठाणा जागेचा प्रश्न मार्गी लावणे यांचा समावेश आहे. मुकेश जीवतोडे यांच्या नेतृत्वामुळे त्यांना विविध समाज घटकांकडून पाठिंबा मिळत असून या पाठिंब्यामुळे निवडणुकीतील समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Sahyadricha Rakhandar करिता गोविंद धुर्वे, वरोरा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.